प्रथमतः कोळी समाजाचे आराध्य दैवत महादेव नतमस्तक होऊन महर्षी वाल्मिकी आज पौर्णिमा असून गौतम बुद्धांना मी नतमस्तक होऊन आपल्याला दोन शब्द हे सांगतो की हे शासन आणि शासन चालवणारे लोकांबद्दल किती काळजी आहे बघा. जो माणूस आज सात दिवस झालं उपोषणाला बसतोय, कशासाठी तर जातीचा दाखला द्या म्हणून. आमचं जात हे सरकार ठरवणार हे कसलं दुर्दैव, आणि त्यांनी दाखला दिल्यावर आम्ही त्या जातीचे म्हण, ते कुठलं नाही आहे. हे खरंच राम राज्य आहे का रावण राज्य आहे हे काय समजी नाही. मला काय पाहिजे, जातीचा दाखला पाहिजे आहे. ते आमच्या जातीचा दाखला हे शासन प्रशासक आज आजकाल निवडून येणारे जे पंधरा वर्षाखाली सांगितले की पहिला आमचं हे असेल की कोळ्याला न्याय देऊ, चुनाभट्टीवर हनुमानच्याकडनं मोठं मेळावा घेण्यात घ्यायला लावले की कोळी समाजाला पहिला न्याय देऊ आणि पहिला प्रश्न आमचा असेल तर सर्वसामान्य कोळी समाजाच्या लोकांना घरोघरी दाखला पोच केलं जाईल, हे आमचं हे असेल. म्हणून चुनाभट्टीमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि साहेब विनोद तावडे साहेब यांनी चुनाभट्टी इथं कोळी समाजाचा मोठा मेळावा घ्यायला लावून त्या मेळाव्यात सांगितलं की आमचं सरकार आल्यावर पहिला हे वाक्य राहील की कोळी समाजाला न्याय दिल्याशिवाय मी राहणार नाही. आज परवा एक मेला महाराष्ट्र दिन कशासाठी केले? कोळी समाजाला स्वातंत्र्यच नाही, अजून पण कोळी समाजावर अन्याय अत्याचार चालूच आहे. परवा मंगळवेढ्याला छप्पन वर्षाच्या शिक्षकांनी आमच्या लहान मुलीच्या सोळा वर्षाच्या मुलीवर अत्याचार केलेला आहे, लैंगिक अत्याचार केलेला आहे. आणि आज माझा बंधू कशासाठी तर जातीचा दाखला मागण्यासाठी सात सात दिवस उपोषण अन्न त्याग करावं लागतंय, तर मग हे न्याय आहे का काय? पालकमंत्र्याला निवेदन द्यायला गेलं, निवेदन द्यायला तयार नाही पालकमंत्री. हा सोलापूरचा दुर्दैवी गोष्ट आहे. उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रशासनाने येऊन, राजकीय व प्रशासन लोकांनी येऊन आमचं जर दाद घेतली नाही, आम्हाला न्याय मिळाला नाही, तर उद्या संध्याकाळपासून आम्ही आमच्या पद्धतीने गनिमी काव्याने सोलापूर बंद आणि पुढचं काय करायचंय आपल्याला एवढं डिटेल मी सांगू सांग शकत नाही की आम्ही शिवाजी महाराजचे मावळे आहे आणि वाल्मी वाल् वाल्मिकी ऋषीचे वंशज आहे. बस, जय हिंद, जय भारत.